नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास मस्त असे कुरकुरीत पोह्याचे जसे पापड बनवून दाखवलेत त्याच पद्धतीने हे तांदळाचे पापड पण करायचे असतात, मस्त कुरकुरीत होतात. चला तर आपण पाहूया. हे बघा, तांदळाचे आपल्याला पापड करण्यासाठी हे मी तांदळाचं पीठ पहिले तांदूळ मी 2 दिवस पाण्यात भिजत ठेवले, म्हणजे सकाळी पाणी बदलायची, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी अलगद ते धुवून मग सुकत घालून हे तांदळाचं पीठ तयार केलं आहे. त्याचे पापड असे खूप छान होतात. आता हे मी पाणी उकळत ठेवलं आहे, ते पाणी उकळत आलं आहे बघा. पाणी उकळत आल्यावर आपल्याला आता हे ह्यामध्ये जिरं वगैरे घालून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या वाटीच्या मापाने मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीच्या मापाने दीड हे बाऊल आहे ना, असं आपण पाणी घेतलं आहे. आणि जर थोडंसं पाणी कमी वाटलं तर आपण नंतर घालू शकतो. हे पाणी बरोबर होतं. पोह्याच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवलेलं आहे, सेम तसंच तेवढंच माप घेतलेलं आहे. आता हे मी तीळ जरासं अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा तीळ, हे म्हणजे ओवा, जिरं आणि आपल्याला हे म्हणजे आपला पापडखार असतो तो अर्धा चमचा मीठ. आता हे आपण ह्यामध्ये घालून घेऊया. आता हे बघा, यामध्ये थोडंसं असं हे उकळी आली की आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही जर जिरं नाही घालत असाल तर जिरं नाही घातलं तरी चालेल, कारण जिऱ्याने पापडाचा कलर जरा बदलतो आणि नाही घातलं तर मस्तपैकी असं सफेद तुमचे पापड होऊ शकतात. आता मी बारीक गॅस करून हे असं व्यवस्थित ढवळून घेते. तर हे बघा, हे एवढं पाणी अगदी बरोबर होतं. तुम्हाला जर पाणी कमी वाटलं तर म्हणजे आपलं ते पीठ मळताना थोडंसं गरम पाण्याचा किंवा कोमट पाण्याचा हात लावून लावून पीठ मळून घ्यायचं. आपण जसं आता हे बघा, मी जिरं घातल्यामुळे ह्याचा कलर बदलला. तुम्हाला जर सफेद हवे असतील तर तुम्ही त्यामध्ये जिरं आणि ओवा नाही वापरला, तीळ नुसते वापरले तरी चालतील. आता जरा चविष्ट हवे त्याच्यामुळे मी जिरं आणि ओवा घातलं आहे. आता आपल्याला हे गरम गरमच असं एका मी रुमालामध्ये काढून घेते. माझ्या पोह्याच्या पापडाच्या ह्याच्यामध्ये बरोबर मी तुम्हाला दाखवलेलं आहे तसाच प्रकार आहे. थोडं थोडं घेऊन आपण करून घ्यायचं. आता मी हे गॅस बंद करून काढून घेते. हे बघा, हे मी रुमालामध्ये काढून घेते आणि ओला केला आहे रुमाल. हा माझा कायमचा वापरातलाच रुमाल आहे, म्हणजे अशा पदार्थांसाठी मी वापरते. हे बघा, आता आपण हे पीठ असं रुमालामध्ये मळून घेऊया. तुम्ही असं हाताने किंवा प्लास्टिक हाताने मळलं तर तुम्हाला ते गरम गरम हाताला भाजल्यासारखं होईल. प्लास्टिकच्या पिशवीत घालून मळलं तरी चालेल. हे बघा, मी अशा प्रकारे मळून घेते. ओला रुमाल असल्यामुळे ना बरं पडतं एकदम, आणि पीठ पण ते ओलं राहतं व्यवस्थित. त्याच्यामुळे आता हे मी बघा अशा प्रकारे आपण मळून घ्यायचं. मी आता हे मळून घेते सर्व.
हे बघा छान असं आता हे मी पीठ मळून घेतलं बघा रुमालामध्ये. आता हे मी रुमालातच गुंडाळून वाफवून घेते. हे बघ वाफवून वगैरे घेतले ना पापड आपले छान होतात. आता हे मी वाफवून घेते अशा प्रकारे गोल गुंडाळून परत ते वाफवून घेते. हे बघा आता मी ह्याच्यामध्ये ठेवलं आहे, खाली चाळण ठेवली आहे आणि जे आपलं पीठ भागवलेलं त्याच भांड्यात ठेवलं आहे, कारण जेणेकरून आपलं हे कढई पण साफ होऊन जाते. आता आपण असं झाकून त्याच्यावरती अजून दुसरं झाकण ठेवून आता मी गॅस चालू करते. हे बघा गॅस चालू केला, अगदी 2-3 सेकंदासाठी आपण हे वाफवून घेऊया. हे बघा अगदी 1-2 मिनिटासाठी वाफवून घेतले. आता गॅस बंद करते आधी आणि मग आपण ही ताटली काढूया. हे बघा सगळं वरचं पाणी कसं आलं. हे बघा मी ही ताटली काढून घेते आणि आता हे आपण भांडं काढून घेऊया. हे बघा जिथे आपण लाटणार आहे तिथेच मी हा गोळा घेऊन आली आहे. आता आपण तो व्यवस्थित मळून घेऊया. हे बघा मस्त असं झालं. आता आपल्याला तो पुन्हा असं कपड्यामधूनच व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. मी व्यवस्थित असं छान मळून घेते, एकदम त्याला मुलायम करते. हे बघा असा गोळा दोन करून घ्यायचे आणि परत एक गोळा असेल ना तो आपण कपड्यात गुंडाळून व्यवस्थित परत ते गरम टोपाच्या भांड्यामध्ये झाकून ठेवायचं आणि हे पुन्हा छान असं मळून घ्यायचा दुसरा गोळा. तर आम्ही मळून घेते. हे बघा आता आपण हे छान असं मळून घेतलं आहे. आता त्याचे आपल्याला किती छोटे मोठे कसे गोळे करायचे तसं हे करून घ्यायचं. आता मी हे असे सुरीने कापते म्हणजे बरं पडतं. कापून घेते मी सर्व. हे बघा असे गोळे आपण ना करून ह्यामध्ये ठेवून द्यायचे, त्या डब्यामध्ये जसं पीठ ठेवलं आहे तसं, आणि झाकूनच ठेवायचे, सुकू नाही द्यायचे, कारण गरम गरम आपल्याला हे करायचे. तर मी आता गोळे करून घेते. हे बघा असे गोळे करून ठेवायचे आणि डब्यातच झाकून ठेवायचे आणि एक एक गोळा घ्यायचा आणि हे करायचं, उघडे ठेवायचे नाही, ते सुकून जाणार. आणि आता आपल्याला पिशवीवरती ह्या लाटून घ्यायचं आहे. हे बघा असा गोळा ठेवून द्यायचा आणि त्याच्यावरती ही पिशवी अशी जोडून घ्यायची. मला ही सोपी आयडिया वाटते, मी असंच करते, लाटते पण असं बघा अशा पद्धतीमध्ये तुम्ही कराल ना एकदम सोपं. आणि ही अशी वाली ताटली हवी आहे. आणि आता असं हे व्यवस्थित आणि नंतर मग आपण लाटणं फिरवायचं. हे बघा आता असं झालं ना काय आपण मग लाटणं फिरवायचं. हे बघा तुम्हाला छोटे मोठे काय पापड करायचे असेल तसे पापड करून घ्यायचे. आता हे मी बघा असं हे करून घेते मस्तपैकी.
कलर बदलतो जिरं घातल्यामुळे, ओवा घातल्यामुळे, पण काय माहिती आहे पापड खूप छान लागतात. आणि जर आपल्याला कलर बदलायला नाही पाहिजे तर सगळं पाणी बिणी नंतर हे पीठ वगैरे घालून झाल्याच्या नंतर जिरं घालून घ्यायचं. आता हे मी लाटून घेते व्यवस्थित. हे बघा मस्त असं आपलं लाटून झालं आहे. आता बघा असं आपलं ओपन करायचं आणि अलगद असं हे मी कॉटनची चादर पोह्याच्या पापडच्या टायमाला पण हीच होती, हीच वापरते मी कायम. आणि आता परत दुसरा गोळा एकदा दाखवते. हे बघा असं ठेवायचं, पिशवी ठेवायची आपली मस्तपैकी ताटली अशी करून घ्यायची दाबून जोरात. हे बघा थोडं जास्त जोर दिला ना तर हे व्यवस्थित होतं. मग नंतर तुम्ही हाताने पण असं करून घेऊ शकता. हे बघा जरा जोर जास्त दिला तर मग आपल्याला लाटणं फिरवायची गरज नाही, मग हाताने असं करायचं जेणेकरून पापड आपले व्यवस्थित मग गोल होऊन राहतात. मला हे ताटलीची आयडिया खूप आवडते, त्याच्यामुळे मी तिचा वापर जास्त करते. आता हे बघा पापड झाला आपला. आता मी सुकत घालताना दाखवते. हे बघा असं अशा प्रकारे मी सर्व पापड करून घेते आणि शेवटी तुम्हाला दाखवते सर्व किती पापड झाले ते. आणि काय माहिती आहे असं थोडं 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 पापड करून घ्यायचं, बरं पडतं एकट्या माणसांना करायला झालं तर. हे बघा किती छान असे आपले पापड होतात. आता मी बाकीचे पण सर्व असेच करून घेते. हे बघा मंडळी, एवढ्याशा पिठाच्या ह्याच्यामध्ये माझे हे 30 एक पापड तयार झालेले आहेत आणि असे छान होतात. अशा तऱ्हेने मी बाकीचे पण सर्व करून घेते. एक दिवस घरामध्ये आणि 2 दिवस उन्हात सुकत घालते. मग आपण भेटूया. हे बघा आता आपले पापड चांगले मस्तपैकी एक दिवशी घरात आणि 2 दिवस उन्हामध्ये सुकवले. मी अजून पण सुकवणार आहे, पण आता हे 2 दिवसात पण छान होऊन जातात. आणि हे बघा ह्या मापाने मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे. म्हणजे 2 दिवस तांदूळ भिजत ठेवले, मग ते घरघंटीवर व्यवस्थित तांदूळ सुकवून झाल्यावर घरघंटीवर दळून काढून मग जे पीठ माझे तयार करून ठेवले तसं थोडं थोडं असं पीठ घेऊन मी थोडे थोडे पापड करते. आता हे मी दोनदा केलेले आहेत ह्याच मापाने घेऊन, अजून पण घेऊ शकता. हे बघा दोनदा केलेले, तसं दोनदा आपण जास्त ओवा वगैरे टाकला का कलर बदलतो, तसं हे दोनदा केलेले पापड आहे. आता हे मी तुम्हाला तळून दाखवते. आता हे बघा तेल तापलं आहे, तसं आपण पापड घालून घेऊया. बघा पोह्याचे पापड पण भरपूर फुलतात म्हणून मी थोडे हे लहानच करून घेतले, कढईच्या बाहेर यायला नको म्हणून. हे बघा अशा पद्धतीने बघा केवढे मोठे पापड फुलतात. गॅस बारीक करते. हे नक्की अशा पद्धतीने तुम्ही पापड करा. माझं जे प्रमाण आहे ना ह्याच्या छोट्याशा वाटीला ते अगदी बरोबर घेतलेलं आहे. बघा मला मोठे लाटले तर ते असे सगळं बाहेर कढईच्या येणार, म्हणून मी बघा छोटे छोटे लाटून केलेत आणि किती मोठे होतात ते बघा. हे बघा किती मोठे होतात. तुम्ही नक्की अशा पद्धतीत पापड करा. हे बघा भरपूर मोठे होऊन जातात. या छोटे छोटे पापड केले आणि मोठे केले तर पूर्ण कढईभर होऊन जाईल, म्हणून छोटे छोटेच मी लाटून घेतले. आता असेच मी 5 काढून घेते अजून. हे बघा किती फुलतात बघा ते बघा. हे बघा मंडळी किती छान फुलतात ते बघा. मी किती छोटे लाटलेले होते त्यामुळे हे छान फुलतात. ह्या प्रमाणात तुम्ही नक्की करा. हे बघा मंडळी, पोह्याप्रमाणे मी आपणास तांदळाचे पण पापड करून दाखवले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.